ए, yere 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 paisa आमचं ठरलेलं नाही, पण तरी ठीक आहे.
Wow!
एका प्रमोशनला गेलं तर आमची शोधाशोध होती. नाही, पण आता आमचं डान्स ठरलाय.
बॅक टू बॅक जे मिळणार आहे यश आणि जी काही सक्सेस पार्टी वगैरे सुरू आहे सिद्धार्थ.
फार वेगळंच आहे आपला.
त्याचा एक सिनेमा हिट झालाय, त्यामुळे त्याला त्या- मग त्याचं पोट भरलंय अशातला भाग नाहीये.
हा.
त्याला अजून एक हवाच आहे. बबली खूप क्लोज आहे टू my original self.
गेल्या अनेक वर्षात दहा ते बारा नाटकांना तुफान गर्दी होते आहे, हाऊसफुलचे बोर्ड्स लागत आहे.
ताई, आमचा सिनेमा अठरा जुलैला येतोय, त्याबद्दल आपण इंटरव्ह्यू करत असताना सुद्धा हे दोन कलाकार मराठी इंडस्ट्रीबद्दल बोलतायत, वेगवेगळ्या सिनेमाबद्दल बोलतायत.
हम्म.
ही आपली मराठी इंडस्ट्री आहे.
मी प्रेफरन्स देतो मराठी सिनेमा बघायला ऑलवेज.
त्या दिवशी सिद्धार्थ आणि sanjay jadhavच्या डोळ्यात पाणी बघितल्यानंतर मला खरंच खूप आनंद झाला. हा सिनेमा जेव्हा मी घेतला तेव्हा मागच्या वर्षी ना माझी तब्येत खूप सारखी डाऊन होती. म्हणजे मला स्लिप डिस्क झाला होता, मला डेंग्यू झाला होता. म्हणजे म- एक वेळ तर अशी आली होती की सेटवरती सलाईन घेऊनच अ, मी आले होते शूट करायला. आता थांबायचं नाही असू देत, गुलकंद असू देत, जारण असू देत, आता yere yere paisa आणखी एक वेगळा कमर्शियल मासी सिनेमा आहे.
हा. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier आणि आता माझ्यासोबत आहे the O G team, yere yere paisa तीन ची टीम, सनी, बबली, आदित्य. हू वाव!
ए, yere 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 paisa आमचं ठरलेलं नाही, पण तरी ठीक आहे. एका प्रमोशनला गेलं तर आमची शोधाशोध होती. नाही, पण आता आमचं डान्स ठरलाय. हा,
पण ही काय कमाल एनर्जी मी इथे बसून अनुभवतीये तिघांची. हे जे काही त्रिकूट आहे, जेव्हा केव्हा एकत्र येतं तेव्हा धमाल होते आणि कमाल चित्रपट बनतो आणि ते पुन्हा एकदा आम्हाला अनुभवायला मिळणार आहे. आणि I can't wait trailer नंतर मिळणारा रिस्पॉन्स असेल आणि चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतरचा. पण मला आवर्जून या निमित्तानं विचारायचं आहे, एकीकडे सलग मराठी चित्रपट ज्या पद्धतीनं अ, गेले काही महिने या वर्षामध्ये बॅक टू बॅक जे मिळणार आहे यश आणि जी काही सक्सेस पार्टी वगैरे सुरू आहे सिद्धार्थ.
फार वेगळंच आहे आपला. सकाळ साम चालूच आहे.
पण या सगळ्यात हा चित्रपट येणं किती महत्वाचं वाटतं, कारण तुम्हीही उत्सुक असाल की आता आपणही येऊयात आणि याच्यामध्ये प्रेक्षकांचा सगळा अ, जो काही रिस्पॉन्स आहे ते मिळेल. सिद्धू, तुझ्या
हो, सध्या सिद्धूच्या सक्सेस पार्टीच्या डेट्स घेणं चालू आहे.
हो.
त्यामुळे एक
नाही नाही, पण मला मला हे वाटतं की खरंच मला ह्या yere yere paisa तीन साठी पण टाळ्या वाजवूशी वाटतात, कारण मुवमेंट खूप महत्वाचे आहेत माझ्या आयुष्यात. तर मी कलाकार म्हणून या मुवमेंट जपत असतो वन पासून ते तीन पर्यंत. मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा yere yere paisa माझ्या आयुष्यात येतो, त्याच्या आधी खूप चांगल्या गोष्टींची चाहूल माझ्या आयुष्यात येते. म्हणजे अं, yere yere paisa वन केला, मग मी सिम्बा केला होता.
हो.
yere yere paisa yere yere paisa one केला होता तेव्हा मी छान उभा राहिलो होतो. उमेश दा, संजू दा, अ, tejaswini pandit ह्या लोकांनी ज्या पद्धतीने yere yere paisa वन ला मला जो उभा केलाय ना तो आता मी तीन पर्यंत पळवतो. ह्या ह्या पद्धतीने ती गोष्ट आहे. त्यामुळे आत्ताचा माहोलही खूप चांगला आहे. तू बरोबर बोललीस की मराठी सिनेमे ज्या पद्धतीने मायबाप रसिक प्रेक्षक प्रेम करतायत, प्रत्येक सिनेमावर प्रेम करतायत. मी काही सिनेमांचा भाग आहे याचा आनंद आहे. आणि त्यात yere yere paisa येणं माझ्यासाठी तर म्हणजे चेरी ऑन the cake म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने काहीतरी आहे ते की. आणि ते सगळं गोड आहे. मी म्हणजे ऍक्च्युली खेळण्यातल्या अं, खेळण्याच्या दुकानातलं ते पोरगं असतं ना, ह्या लेवलचं माझं आता मन आहे की मी yere yere पैसाचा पण भाग आहे, मी आता थांबायचा पण भाग आहे, मी त्या सिनेमात काहीतरी, मी मराठी इंडस्ट्रीचा भाग आहे याचा आनंद आहे.
हम्म.
आणि त्या सिनेमात त्या त्या इंडस्ट्रीत yere yere paisa तीन येतोय याचा आनंद आहे.
तेजू, मला तुलाही विचारायचंय, तू पूर्ण असं फुल फ्लेज जी काही भूमिका तुझी आम्ही वाट बघत होतो आणि बबली पुन्हा आलेली आहे, रॉक रॉकिंग तिचा जो काही अंदाज आहे, पण पुन्हा एकदा इतके अनुभवी म्हणजे नट म्हणून किंवा इतक्या विविधपूर्ण भूमिका असतील त्या केलेल्या असताना ही बबली जी काय आहे तुला करावीशी वाटते, तुला काय बबली मधलं?
<laughs> अ, ॲक्चुअली अ, बबली खूप क्लोज आहे टू my original self.
हा.
म्हणजे माझ्यात खरं तर अ, जो मॅडनेस आहे त्यातला खूप बबलीमध्ये उतरतो आणि मी खूप धमाल केली या फिल्ममध्ये.
हम्म.
आणि सी स्त्रियांना ना कॉमेडी फिल्म्समध्ये जनरली असे खूप चांगले पार्ट्स मिळत नाहीत शक्यतो करायला. म्हणजे अ, आता निर्मितीताई, विशाखा, वनिता हे सगळे एक्सेप्शन्स आहेत ना त्यातले.
हो.
पण जे हां, नम्रता,
नम्रता.
हो.
श्रेया, म्हणजे ह्यांना खूप छान मिळतं करायला. पण एक एक हिरोईन म्हणतो ना आपण, ती एका पर्टिक्युलर साच्यामध्ये तिला अडकवलेलं असतं कायम, की ती अशीच दिसली पाहिजे, अशीच असली पाहिजे, मग तिने साडीच अ, साडीचा पदरच असा केला पाहिजे, मग तिने असंच फिरलं पाहिजे, मग तिच्या अ, काय ब्लोअरच आला पाहिजे, केसच उडाले पाहिजेत वगैरे असं.
हम्म. हम्म.
तर बबली आहे ना, ती त्या सगळ्याला मोडून काढणारी आहे <laughs> असं मला वाटतं.
हो, हो.
म्हणजे हिरोईन सुद्धा आहे सिनेमाची आणि प्लस तिच्यात तेवढा मॅडनेस सुद्धा आहे ती.
हम्म.
तर मला पार्ट वन मध्ये पण खूप धमाल आली होती, कारण मी हा जॉनरच कधी एक्सप्लोअर केला नव्हता.
हम्म.
आणि पार्ट थ्री मध्ये तर I think मी आता एक स्टेप त्याच्या पुढे गेली आहे, कारण मी स्वतःला जेव्हा आज म्हणजे जेव्हा आपण फिल्म बघतो डबिंगमध्ये असू देत किंवा त्याच्यानंतर पूर्ण झाल्यानंतर, जेव्हा मी स्क्रीनवरती स्वतःला बघती आहे तेव्हा मला असं वाटतंय की अ, हे कुठून तरी एक तेजूतलं एक बारीकसं अ, वेडेपणा तिच्यामध्ये उतरलेला आहे.
हम्म. हम्म.
तर ते खूप इंटरेस्टिंग आहे आणि मला खूप मजा येते कॉमेडी फिल्म्स करायला, ह्यात काही वादच नाही.
हम्म.
ऑफकोर्स त्याच्यामध्ये करायला काहीतरी पाहिजे आणि अ, sanjay jadhavच्या स्क्रिप्टमध्ये तो प्रॉब्लेम येत नाही.
अगदी. राईट. पण जसं मी सुरुवातीला म्हटलं की सध्याच्या या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपला सिनेमा येतोय, ट्रेलर येतोय, या सगळ्या गोष्टी, तर ती एक भावना.
एक तर रसिक प्रेक्षकांचे खरंच आभार की ते इतक्या अ, उत्कृष्ट पद्धतीने मराठीचे वेगवेगळे जॉनर उचलून धरतायत. तर मग आता थांबायचं नाही असू देत, गुलकंद असू देत, जारण असू देत. आता yere yere paisa आणखी एक वेगळा कमर्शियल मासी सिनेमा आहे.
हां, राईट.
तर अ, आणि ह्याच्या पुढे सुद्धा आणखी खूप इंटरेस्टिंग सिनेमे येणार आहेत मराठीमध्ये. तर मला वर्ष अजून संपायला अजून सहा महिने आहेत. सहा अ, पाच सहा महिने तर नक्कीच आहेत. तर त्याच्यामध्ये आणखी चांगले-चांगले चित्रपट येतील. मला असं वाटतं हे आपल्याला गरजेचं सुद्धा होतं या वर्षात अ, मराठी सिनेमांना.
हं.
आणि त्याची सुरुवात झाली आहे आणि मला असं वाटतं की yere yere पैसाच्या निमित्ताने एक अ, तीन चित्रपट तर झालेत. एका दुर्री तिर्री तो आ गया है.
हां, हां, हां.
<laughs> आता चौथा सिनेमा सुद्धा होऊ देत आणि ही रांग आहे ना अशीच चालत राहू देत. मग ह्याच्यानंतरच मला असं खरं तर वाटतं की अ, लोकांना जो प्रश्न पडला आहे की खरंच मराठीमध्ये चांगले सिनेमे येतात का?
हं. हं.
तर मला असं वाटतं मागच्या तीन सिनेमांनी तर ते प्रूव्ह केलेलंच आहे आणि याच्या पुढचे सिनेमे सुद्धा करतील.
अगदी. हो. उमेश, म्हणजे अ, नाटकाचा रंगमंच असो, ओ टी टी असो, या सगळ्यामध्ये अ, फिल्म काही वर्षात क्वचित तू करतोयस, पण अ, yere yere paisa म्हटलं की उमेश असलाच पाहिजे, आदित्य असलाच पाहिजे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये आता जसं अ, तेजस्विनीलाही मी विचारलं की सध्या येणारे जे बॅक टू बॅक सिनेमे, त्याला मिळणारे यश आणि त्याच्यात yere yere paisa तीन येणं किती महत्वाचं वाटतं?
खूपच आनंद होतोय. जसं तू म्हणाली तसं नाटक असू दे, वेब शो असू देत, अ, म- आणि आता चित्रपट असू दे. खरंच जेन्युइनली मला खूप आनंद होतोय. म्हणजे गेल्या अनेक वर्षात मी थोडंसं विषयांतर करीन, पण गेल्या अनेक वर्षात दहा ते बारा नाटकांना तुफान गर्दी होते आहे.
हो.
हाऊसफुलचे बोर्ड्स लागत आहेत. अ, अशी सिच्युएशन अनेक वर्षात झाली नव्हती. त्याच्या काही काळापूर्वी होत होती, पण म्हणजे नाटकं चालत नव्हती, म्हणजे तीन चार नाटकं चालायची. यायची पस्तीस नाटकं वगैरे, पण चालायची तीन चारच नाटकं.
हं. बरोबर.
पण आता दहा ते बारा नाटकं चालत आहेत. दोन दोन तासात हाऊसफुलचे बोर्ड लागत आहेत आणि अनेक हाऊसफुलचे बोर्ड्स लागत आहेत.
हो.
अ, आणि त्याचबरोबर म म्हणजे इवन नाटक बघायला येण्यासाठी ना जे येत आहेत ते आमचं मला आणि काय हवंचं शो बघितलेला असतो, म्हणून लहानांपासनं मोठ्यांपर्यंत अशा सगळ्या पिढीची रेंज आहे जे तो शो बघतायत आणि जे नाटकाला येत आहेत आणि जे पहिल्यांदा अ, नाटक बघायला येत आहेत, ज्यांना माहिती नाहीये नाटकाचं थिएटरमध्ये कुठून जायचं, असे काउंटरला विचारतायत आणि येत आहेत आणि म्हणतायत की माझ्या आयुष्यात पहिल्यांदा नाटक पाहिलं आणि आता मला वाटतं नाटक पाहायला पाहिजे.
हं.
हं.
सो असा एक मराठी ऑडियन्स जो थिएटरकडे येतोय.
हं.
काय आहे ना, टेलिव्हिजनवरती बघणं घर बसल्या, हातात रिमोट आहे, हे आपल्या समोर येत आहे म्हणून आपण बघतोय, कधी कधी असं होऊ शकतं. पण जेव्हा मराठी प्रेक्षक वेळ काढून, पैसे खर्च करून, अ, काही अंतर चालून, तिकीट बुक करून थिएटरमध्ये येत आहेत, त्यांचा वेळ खूप देत आहेत.
हं.
अशा सिच्युएशनमध्ये आपण सगळे आता मराठी सिनेमांचा पण विचार केला तर आतापर्यंत खूप बोंबाबोंब होत होती की यार मराठी चांगले सिनेमे घडतच नाहीयेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे अ, घडत नाहीयेत आणि पोचत नाहीयेत. तर हे सगळं ऐकत असताना मला माहिती आहे की अजून बेटर सिच्युएशन यायला पाहिजे, पण हे कुठेतरी होप्स निर्माण झाल्याचा आनंद आम्हा मराठी कलाकारांसाठी आहे, अ, निर्मात्यांसाठी आहे, दिग्दर्शकांसाठी आहे, सगळ्या टेक्निशियनसाठी आहे.
हो.
कुठेतरी ना एकदा उमेद मिळाली ना की मग ते अजून जोरात काम केलं जातं आणि अजून चांगले सिनेमे होतात. सध्या अ, म-, रिजनल लँग्वेजच्या सिनेमांना आपण प्रत्येक वेळा जे इतर भाषेचं उदाहरण देतो त्यांचं कौतुक आहेच, त्यांचं करायलाच पाहिजे, पण म्हणून आपण आपल्याला वाईट म्हणण्याची काही गरज नाहीये किंवा आपण किती कमी पडतो हे प्रत्येक वेळा दाखवणे, आपण प्रयत्न करायला पाहिजेत.
अगदी. हं.
आणि अशा वेळेला जेव्हा प्रेक्षक, जसं सिद्धू आता म्हणाला की, अ, आणि त-, तेजू पण म्हणाला की वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे आता चालताना दिसतायत, आता थांबायचे नाही.
हो.
मी, मी तुला सांगतो, आणि हे कलाकार म्हणून माझे सुद्धा, मी अमेरिकेत दौऱ्यावर होतो, पण मी तिथपासनं मनात ठरवलं होतं की मी ज्या मुंबईत पोहोचीन ना त्या मी पहिल्यांदा काय करणार आहे, तर मी आता थांबायचं नाही, हा सिनेमा बघणार आहे.
हं.
हे माझं प्लॅनिंग तिथपासनं चालू झालं होतं.
हं.
सो माझ्यासाठी ना ही खूप, आणि तेव्हा जेव्हा कौतुक ऐकतोय, सतत कौतुक ऐकतोय, खूप चांगला सिनेमा झालाय, खूप चांगला सिनेमा झालाय, हाऊसफुल होत आहेत, व्हेरी गुड. मी ऑड डेला जाऊन जेव्हा बघतो की थिएटर भरलेलं आहे, मला तिकीट मी जनरली पहिल्यांदा कधी मराठी, मी प्रेफरन्स देतो मराठी सिनेमा बघायला ऑलवेज.
वाह!
अ, मग माझ्या ओळखीच्या मित्रांचा असो नसू दे, पण मला जर बघायचं असेल तर मी मराठी नाटक बघतो, मराठी सिनेमा बघतो, त्याच्यानंतर सुद्धा डेफिनेटली हिंदी बघतो, बाकीचे पण बघतो. तर मला ना त्या दिवशी आता थांबायचं नाही तिकीट काढताना ना मला अत्यंत आनंद झाला होता. अ, म-, मंगळवार का बुधवारी मी, अ, हे बघत होतो, तर प्रियाला मी म्हटलं की अरे तिकीट काढायचंय. सहज ना मागच्या दोन रांगातलं तिकीट मिळायचं, पण त्या सिनेमाला मला मिळत नव्हतं. तर मी म्हटलं की अरे आपल्याला थोडं पुढनं बघायला लागणार आहे प्रिया, बघूया ना.
हो.
प्रिया म्हणे, नाही बघूया, आता जाऊन पहिलं बघूया. आम्ही आल्यानंतर दुस-, दोन दिवसात तिसऱ्या दिवशी आम्ही जाऊन ते म-, अ, आणि गेल्यानंतर पाहिलं तर थिएटर ऑलमोस्ट भरलं होतं.
हं.
सो हा प्रचंड आनंद आहे, अ, मला असं वाटतं. आणि अशा ह्याच्यात, अ, वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे होताना हा एक yere yere paisa तीन सारखा मासचा, एंटरटेनमेंटचा, अ, प्रोडक्शन व्हॅल्यू उत्तम असलेला, चकाचक दिसणारा, अ, म-, स्टायलाइज्ड असू दे, अ, आणि काय हवंय तुम्हाला, विनोद हवाय, निखळ मनोरंजन हवंय, या बघा, मजा करा आणि जा, असा सिनेमा रिलीज होतो आहे. सो याचा प्रचंड आनंद आहे, अभिमान आहे, आणि कुठेतरी अजून माझ्यामध्ये आम्ही आमच्यात एक अजून अशी, अं, प्रेरणा मिळते आम्हालाही अशी, अ, <laughs> अजून अजून चांगलं काम करण्यासाठी.
हो.
नाही आणि अ, अ, सिद्धार्थचं तर झालंय, त्याचा एक सिनेमा हिट झालाय.
अगं, हे जे म्हणायचे ना प्रत्येकाला
आणि
त्याचा त्याचा एक सिनेमा हिट झालाय, त्यामुळे त्याला त्या- मग त्याचं पोट भरलंय अशातला भाग नाहीये,
तुमच्यामुळे झालाय पण.
हां.
त्याला अजून एक हवाच आहे.
हो.
पण आणि तो yere yere पैसाच्या निमित्ताने कदाचित होईलही. पण आमचं असं झालंय, माझं, उमेशचं, दादाचं, नार्वेकर सर किंवा आमच्या अख्ख्या टीमचं असं झालंय की हां, तर तुझं तर झालं रे.
<laughs>
<chuckles>
तुझ्या तुझा
तू
तुझं तुझं
आता.
आलाय.
झालं आता.
तुझी सक्सेस पार्टी पण झाली आहे.
हो.
सक्सेस पार्टी पण झाली रे. म्हटलं आता आमची वेळ आहे.
काय आहे?
<laughs> हं.
तर मी म्हटलं आता आमच्यासाठी पण हे होऊ देत. आता आम्हाला पण तो साजरा करण्याची आमच्यावरती पण वेळ येऊ देत आणि तो आनंद आम्हालाही घेऊ देत.
हं.
तर त्याच पद्धतीने आणि त्याच उमेदीने आम्ही उतरलो आहोत.
हो.
आणि
आम्ही त्याला विचारतो, कसं असतं रे सक्सेस पार्टी? हा सांग ना कसं असतं?
नाही, पण गमतीचा भाग, गमतीचा भाग झाला तर एक गोष्ट मात्र नक्की सांगेन की अ, म्हणजे आपण yere yere paisa तीन बद्दल बोलतोय, पण आजही आत्ताही आमचा सिनेमा अठरा जुलैला येतोय, त्याबद्दल आपण इंटरव्ह्यू करत असताना सुद्धा हे दोन कलाकार मराठी इंडस्ट्रीबद्दल बोलतायत, वेगवेगळ्या सिनेमाबद्दल
आम्ही तसं करतो.
हं.
बोलतायत. ही आपली मराठी इंडस्ट्री आहे. म्हणजे माझा सिनेमा चालला किंवा मी सिनेमाचा भाग होतो, त्याला मायबाप रसिक प्रेक्षकांनी प्रेम दिलं, याचा आनंद माझ्या आयुष्यात ह्या दोघांना जास्त आहे. मग अशा लोकांबरोबर काम करताना तुमच्या आयुष्यात वाईट घडत नाही ना. आणि हीच पॉझिटिव्हिटी संजय दादा असेल, sanjay jadhav असतील किंवा ही लोक असेल, म्हणून कदाचित मी खूप ब्लेस्ड आहे असं माझं वैयक्तिक आणि प्रामाणिक मत आहे.
नक्कीच. पण अ, जसं उमेशने तो अनुभव तुझ्या चित्रपटाच्या बाबतीत शेअर केला, yere yere paisa तीनच्या बाबतीतही तसं व्हावं, हाऊसफुल व्हावं आणि जसं सक्सेस पार्टीचा उल्लेख झाला, याही चित्रपटाची सक्सेस पार्टी व्हावी आणि आम्हालाही तुम्ही बोलवावं. <laughs>
नाही, पण मी तुला yere yere पैसाच्या दोन मोमेंट सांगू शकतो ज्या माझ्या आयुष्यात खूप इथे बसल्यात.
हां.
म्हणजे गमतीने अ, तेजस्विनी किंवा सोनाली खरे यांची ना यांची डिस्कशन होतं, अच्छा तू संजय जाधवची हिरोईन आहेस का आत्ता वगैरे, ह्या लेवलचं डिस्कशन होतं ना.
बर.
तसं मला खूप मस्त वाटतं की मी संजय जाधवचा हिरो आहे.
हं.
कारण yere yere paisa वन मध्ये म्हणजे ऍक्टर म्हणून ना खूप गोष्टी कराव्याशा वाटतात, ऍक्शन करावं होतं, त्यांनी मला फक्त लढवणामध्ये बाईक स्किट करून वगैरे दिली आहे. पण एक ना आपण सिनेमा बघत असताना की सिच्युएशन अशी आहे की हिरोईन चालली आहे आणि हिरो ट्रॅफिकमध्ये ट्रकवर उभा राहून तिला प्रपोज करतो. हे आपण वेगवेगळ्या सिनेमात पाहतो, पण ते मला करायची संधी मिळाली.
हां.
मला तो ना मुवमेंट होतो माझ्यासाठी ॲज अ कलाकार म्हणून.
मुवमेंट सीन कमालीचा होता तो, अजूनही लक्षात राहील.
तो मुवमेंट होता की हिरो आणि ते क्राऊड बोलतो की बबली तू हो म्हण, आणि मग ती बबली येऊन त्याला भेटते वगैरे. कला ऍक्टर म्हणून माझ्यासाठी ना तो मुवमेंट होता की हे माझ्या आयुष्यात घडतंय. ही मुवमेंट संजू दादाने माझ्या माझ्या आयुष्यात yere yere paisa ला आणली आणि पार्ट टू ला अशा खूप साऱ्या गोष्टी आणल्या ज्या तुम्हाला सरप्राईज करतील. थ्री पार्ट थ्रीला सॉरी पार्ट थ्रीला अशा काही गोष्टी आणल्या ज्या तुम्हाला सरप्राईज करतील की हा सन्नी आहे ना, हा सन्नी हा तेवढा भाबडा आहे, जेन्युइन पण आहे आणि ना तो ना बेछूट आहे. तर मी एक गोष्ट मला आली म्हणजे प्रपोजिंगचा सीन आहे जिथे संजू दादा प्रत्येक वेळेला ना प्रत्येक कॅरेक्टरमध्ये स्वतःला ठेवतो.
हां.
म्हणजे तो बबली असतो, तो आदित्य असतो, तो सन्नी असतो, तो अण्णाही असतो आणि तो त्याच्या बर हुकूमच करून घेतो.
हं.
त्यामुळे ह्या सिनेमातही एका ठिकाणी जवळजवळ म्हणजे घाटात गाडी अडकते ना तशी माझी अडकली. नाही सिद्ध्या चल, चल बाई, ओके करताय.
बरं.
तर मला वाटतं त्याचे पेशन्स आणि त्याच्या सिनेमातलं सिनेमाबद्दल असलेलं पॅशन या दोन्ही गोष्टींमुळे ना आम्ही या सिनेमाचा भाग आहोत.
हां.
आणि अ, अठरा जुलैला संजय जाधवचा हा जो मनोरंजनाचा मेळा आहे, मनो-, मनोरंजनाची जत्रा आहे किंवा sanjay jadhav स्टाईल एक, अ, मनोरंजन तुमच्यापर्यंत येतंय, ते तुम्ही नक्की बघावं अशी मनापासून इच्छा आहे.
नक्कीच. तू सुरुवात केलीस आहे तर मी तुझ्याकडनंही बेस्ट मोमेंट जाणून घेईल या चित्रपटाबद्दल.
मी वनची एक आठवण सांगेन. अ, जनरली जेव्हा चित्रपट रिलीज होतो तेव्हा त्याचा पहिला शो याला प्लाझा सिनेमाला जातो आणि तो पहिला शो बघायचा असतो की तिथे काय रिस्पॉन्स आहे.
हम्म. हो. राईट.
तर अ, मला अजूनही आठवतंय की दादा म्हणजे सिद्धार्थ तिकडेच मागे राहतो. अ, उमेश नंतर जॉईन झाला होता, दुपारहून जॉईन झाला होता, पण मी ऑन the way होते आणि अ, सिद्ध्या आणि दादा दोघे प्लाझा थिएटरला गेले आणि तिकीट काउंटरवरती हा कायम जातो, सिद्धार्थ कायम तिकीट काउंटरवरती जातो आणि लोकांना तिकीटं विकतो.
हम्म.
त्या दिवशी प्लाझा सिनेमाला yere yere paisa वन ची ब्लॅकनी तिकीटं विकली जात होती आणि त्यांनी व्हिडिओ कॉल केला त्या दिवशी. आणि खरं तर आपल्या माणसांच्या डोळ्यात पाणी असलेलं आपल्याला कधीच बघवत नाही, पण त्या दिवशी सिद्धार्थ आणि संजय जाधवच्या डोळ्यात पाणी बघितल्यानंतर मला खरंच खूप आनंद झाला, कारण ते इतक्या आनंदाने रडत होते दोघेही की चित्रपट हाऊसफुल झाला.
हम्म.
आणि मग तो हाऊस मग मी पोचले तेवढ्यात आणि मग आम्ही एकत्र हाऊसफुल बोर्डचा फोटो काढला आणि तो अपलोड केला.
फोटो काढला. हम्म.
मला असं वाटतं एखाद्या अ, कलाकाराचा, म्हणजे फक्त कलाकार म्हणजे ऍक्टर नाही हा, कुठल्याही क्रिएटिव्ह माणसाच्या आयुष्यामध्ये हा क्षण येणं आणि चित्रपटाला हाऊसफुलचा बोर्ड लागणं, तर अ, हे खूप अ, म्हणजे अविस्मरणीयच असतं.
हम्म.
आणि ते जे कोरलं जातं ना मनामध्ये, तर त्याचंच काय म्हणतो आपण त्याला, त्याचीच अपेक्षा तुम्ही त्यां- तुमच्या पुढच्या पार्ट म्हणजे जसं yere yere paisa तीन येतोय, तर हे पुनरावृत्ती व्हावी अशी आम्हाला खूप इच्छा आहे सगळ्यांना.
बरोबर.
आणि तो हाऊसफुलचा बोर्ड आम्हाला दिसावा आणि ब्लॅकनी तिकीटं विकली जावीत आणि असे चांगले दिवस, सुवर्ण दिवस मराठी चित्रपटसृष्टीला यावेत, अ, अशी माझी खूप इच्छा आहे. yere yere paisa तीनच्या आठवणी तर भरपूर आहेत, म्हणजे त्याही आहेत, कारण आम- मा- मला आठवतच नाहीये की, मी फक्त एवढंच सांगेन, खूप ठिकाणी तेजस्विनीच्या चेहऱ्यामध्ये, उमेशच्या चेहऱ्यामध्ये आणि सिद्धार्थच्या चेहऱ्यामध्ये sanjay jadhav झळकतील इतकं त्यांनी म्हणजे
हा. हम्म.
काम करून घेतलं आमचं.
इतकं आमच्याकडनं काम करून घेतलंय.
ओके.
म्हणजे आमची हा- मा- माझी आणि उमेशची हसण्याची स्टाईल तर अशी उचलून अशी पेस्ट केल्यासारखी आहे, तर ते कळेल, मला असं वाटतं प्रेक्षकांना ते कळेल अगदीच.
हम्म. वा. उमेश, बेस्ट मोमेंट काय सांगायचं वाटतं?
एक मोमेंट सांगणं खरंच कठीण आहे. अ, पण त्यातल्या त्यात मी सांगेन की मी आतापर्यंत कधीच अ, अ, स्त्रियांचे कपडे, स्त्री <laughs> असं कधी कॅरेक्टर केलेलं नाहीये.
आम्ही बघतोय ते टीजर मध्ये. हम्म, हम्म.
सो माझ्यासाठी ती मोमेंट आहे. त्यामुळे मी इतका सवयीचा अ, नसल्यामुळे मी आपलं शॉट झाला की असा कसाही बसायचो आणि त्या स्टेजवरती असायचो, खाली प्रेक्षक की आमची कॉस्ट्युमवाली येऊन माझ्यासमोर, उमेश
बापरे.
नीट बोल.
प्लीज नीट बस. तर म्हणाला, अरे हो सॉरी सॉरी.
बापरे. हम्म.
पण अशा I think दादाबरोबर सिनेमा करणं ना, अ, कलाकार म्हणून अशा टिक मार्क्स असतात, त्या टिक मार्क्स होत जातात आणि आपल्याला आनंद मिळत जातो. म्हणजे अ, त्यांच्याकडनं असे शॉट्स जेव्हा सांगितले जातात की तू पायरीवरनं येतोयस, पायऱ्यांवरनं येतोयस आणि वरती आणि स्लो मोशनमध्ये ये आणि असा स्वॅगमध्ये ये, आणि मग ते अरे हा यार हेच तर आपल्याला <laughs> मग हेच जाऊन आपण मॉनिटरवर बघतो.
कडक आहे. हे तर पाहिजे.
अदरवाईज मी मॉनिटरवर सहसा जायला घाबरतोच.
हां.
ते नाही नाही, हे बघायला पाहिजे म्हणून अरे अच्छा. सो माझ्या मते तो ना सिनेमाचा माणूस आहे आणि जे आपण लहानपणापासून मोठ्या पडद्यावरती अ, स- ब- बघत आलेलो ना, ज्यामुळे आपण भारावून जातो ना, तेच आपल्याला जेव्हा करायला मिळतं आणि ते माझ्या मते sanjay jadhavच्या फिल्ममध्ये करायला मिळतं आणि त्याचा एक कलाकार म्हणून त्यामुळे ना प्रत्येक म्हणजे तुला अ, खोटं वाटेल अ, पण आता अजून आम्ही सिनेमा बघितलेला नाही, डबिंग पुरता आम्ही बघितलेला आहे.
हं. हं.
पण अ, जेव्हा आमचं वर्कशॉप सुरू झालं, पहिल्यांदा रीडिंग सुरू झालं, तेव्हापासनं आम्हाला फक्त प्रश्न पडतात. पण तेवढाच विश्वास असतो की ह्याच्या डोक्यात सिनेमा क्लिअर आहे. म्हणजे हे दादा अ, बरं आम्ही अ, असं ठरवतो हा आधी की आत्ताच सगळे प्रश्न विचारून घ्या, म्हणजे सेटवरती काही हे नाही. तरीही किती वेळा वाचला तरी त्याला आमच्या चेहऱ्यावर ब्लँक असायचे.
हां.
हा शॉट कशा नंतर जाणार आहे, अरे तो त्याच्यानं मग तो परत आम्हाला सगळं सांगायचा
हो यार, हो,
ओके.
की प्रत्येक
प्रत्येकाची केअरिंग.
म्हणजे तो गुंता तुमच्याही डोक्यात असायचा शूट करत असताना.
<laughs> ॲब्सोल्युटली असायचा. आणि जो I think आम्ही आता फायनली सिनेमा बघू तेव्हाच सुटेल.
हा खूप अवघड स्क्रीन प्ले असलेला सिनेमा
वाह!
हो यार.
लिहिला आहे त्यांनी. तर त्यामुळे आम्हाला असं खूप असं होतं की मग दादा ह्याच्या आधी मग तो म्हणायचा, परवा नाही का या लोकेशनला तू हा सीन शूट केलास, त्याच्यानंतर हा जाणार आहे.
हं.
मग आम्हाला कळायचं ओ आता म्हणजे हे इमोशन कंटिन्यू करायचं आहे.
हं.
तर मग इतकं ते difficult on and off non linear पद्धतीने त्यांनी सिनेमा केलाय.
हं. हं.
आणि अ, माझं मा-, मला, अ, या निमित्ताने एक सांगायला खूप आवडेल की म्हणजे, अ, हा सिनेमा जेव्हा मी घेतला तेव्हा मागच्या वर्षी ना माझी तब्येत खूप सारखी डाऊन होती. म्हणजे मला स्लिप डिस्क झाला होता, मला डेंग्यू झाला होता. म्हणजे म-, एक वेळ तर अशी आली होती की सेटवरती सलाईन घेऊनच, अ, मी आले होते शूट करायला. मागच्या वर्षी खूप असं अशा घटना झाल्या आणि सेम झालं होतं पार्ट वन ला पण.
ओके.
<laughs>
बरं, तेव्हाही तू आजारी पडली.
सलाईन
तेव्हाही मी आजारी होते. मी सलाईन घेऊन सीन शूट्स केलेले आहेत. दिसणार नाही तुम्हाला कदाचित, पण आज जर का सांगायचं झालं तर, अ, एक्झिबिशनचा एक सीन आहे जिथे, अ, मृणालताई आहे आणि आम्ही तिघं आहोत पार्ट वन मध्ये.
पार्ट वन ला.
हं, हं.
अ, तर त्या एक्झिबिशन सीन मध्ये माझा हात आहे ना एक उजवा, तो असा अख्खा वेळ लपवलेला आहे, कारण त्या <laughs> आणि एवढे शॉर्ट्स आहेत, कारण माझ्या
आणि एवढे शॉट्स घेतले त्यांनी, कारण खालचं दिसायला नको चालायला चाललेलं.
ओह!
हा माझ्या हाताला सलाईन आहे अख्खा वेळ. तर, अ, या सिनेमाला सुद्धा असंच झालं, म्हणजे यावेळेला पण, या पार्टमध्ये पण, की मी खूप वेळेला आजारी होते आणि मी खूप वेळ म्हणजे त्या आजारपणातच मी शूटिंग केलेलं आहे. पण या सिनेमाची ताकद मला असं वाटतं, या टीमची ताकद हीच आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असाल ना, तुम्ही सेटवरती येता, तुम्ही सेटवरती येऊन काम करता आणि तुमच्या चेहऱ्यावरती जराही झळकत नाही की तुम्ही आजारपणात आहात किंवा तुम्ही आजारी आहात किंवा तुमच्याबरोबर काहीतरी झालंय.
हं. हं.
तर म-, अ, मी म्हटलं तसं की ह्या ह्या टीमचंच हे पूर्ण श्रेय आहे.
हं.
आणि हे माझ्या माझे जिगरी दोस्त माझ्या जे आजूबाजूला आहेत, हे माझे तीन पिलर्स आहेत आणि दादा. तर ह्यांच्यामुळे मला कधीच जाणवलं नाही की अ, मी आजारपणातून म्हणजे की आजारपणातून जातेय किंवा मी त्याच्यातनं आत्ता जस्ट उठून सेटवरती आले.
हं. हं.
So thank you.
पण तुम्ही हे सगळं या सगळ्या गोष्टी सांगता त्यामुळे उत्कंठा आता वाढली आहे चित्रपटासाठी, कारण लवकरच येतोय तिसरा भाग आणि अ, मला वाटतं I am sure पहिला दुसऱ्या भागाला ज्या पद्धतीनं प्रेम मिळालं प्रेक्षकांचं ते याही भागाला मिळू देत. पण जाता जाता शेवटचा प्रश्न असा की मराठी भाषा आणि आपण मराठी चित्रपटांबद्दल बोलतोय आणि सध्याचा जो मुद्दा जिथे हिंदी स- सक्तीचा जो काही जी आर आहे तो रद्द झालेला आहे आणि ते एक वेगळं यश आहे या सगळ्यामध्ये आपलं, तर मराठी कलाकार म्हणून यावर अ, सिद्धार्थ काही व्यक्त व्हावं वाटतं?
नाही, आनंदच आहे आणि अ, म्हणजे विरोध हिंदी भाषेला नव्हता, सक्तीला होता. आणि ज्या पद्धतीने ते होतंय, कारण पाचवीपासून आम्हालाच होतं ना हिंदी, ते लहानपणापासून द्यायची गरज नाहीये, ती सक्ती गरज नाहीये. आणि ते तो म्हणजे कालच तो जी आर आला आणि खूप आनंद झालाय खऱ्या अर्थाने, कारण अ, मराठी भाषा ही आपली आहे आणि ती शिकलीच पाहिजे. आणि नंतर जेव्हा जेव्हा हळूहळू कळत जाईल तेव्हा आपण आपण आईला पहिलं आईच म्हणतो ना, मान आईच म्हणत, की आईच, मी तर आहे म्हणतो.
हो.
त्यामुळे आपल्या भाषेतून व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. आणि बाकी भाषा शिकूया की नंतर आहेत फ्रेंच आणि ह्या पण शिकतात, बा-, वेगवेगळ्या भाषा, रशियन बिशियन पण शिकतात भाषा, त्यानंतर नंतर येऊ दे, पण सक्ती नको.
हो.
आणि काल ज्या पद्धतीचा जल्लोष झालाय, आनंद आहे, मनापासून आनंद.
तेजू?
Me I think अ, ह्या बाबतीत बऱ्यापैकी बोलते आहे सोशल मीडियावरती आणि माझं बोलून झालेलं आहे.
हो. हो.
मला फक्त इतकं वाटतं की ज्या राज्यात मी राहते, ज्या भाषेत मी काम करते, ज्या भाषेमधनं माझं पोट भरतं आहे, त्या भाषेसाठी उभं राहणं हे माझं कर्तव्यच आहे. आणि मला प्रचंड अभिमान आहे की मी त्याच्या बाजूने उभी राहिले. परत परत आम्ही तेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत, कारण जी माणसं बोलतायत की मग तुम्ही हिंदीमध्ये काम कसं करता, मग तुम्ही वेगळ्या लँग्वेजमध्ये कामच नाही करणार, काही नाही. तर भाषेला विरोध कधीच नव्हता. आमचं हिंदी विरुद्ध काही नाही चाललंय, आमचं सक्ती विरुद्ध आंदोलन चालू होतं आणि त्याच्या विरुद्ध आम्ही बोलत होतो. तर अ, ह्याच्यात मुद्दा हिंदीचा कधीच नव्हता किंवा कुठली भाषा वाईट, कुठली भाषा चांगली, हा मुद्दा कधीच नव्हता.
हो.
मराठी भाषा हवी आणि ज्या राज्यात आपण राहतो त्याची भाषा ही मराठीच आहे. तर अ, इतरांनी ती शिकली तर आम्हाला खूप आनंद होईल. आता अ, आम्ही हिंदी सिनेमांम-, सिनेमांमध्ये सुद्धा कामं करतो, तिथेही आम्ही पैसे कमवतो, पण त्याच्यासाठी आम्हाला हिंदी भाषेची सक्ती नाही करावी लागली.
हो.
आम्ही पाचवीपासूनच हिंदी शिकलो आणि तरीही आम्ही आज हिंदी चित्रपटांमध्ये काम करतो, अ, तरीही आम्ही त्या तिथे, अ, पैसे कमवतो. तर लहान मुलं जी अगदीच पहिली, दुसरी, तिसरी, चौथी ह्यांच्या खांद्यावरती आपण किती भाषांचं ओझं टाकणार आहोत आणि तेही कुठल्या राज्यात, ज्या राज्याची जी भाषा आहे.
ती त्यांना आलीच पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त एक जी जागतिक भाषा आहे, ज्याच्यामध्ये कम्युनिकेशन आपण म्हणतो, की ती तर ते कम्युनिकेशन इंग्लिशमध्ये होत आहे, तेही आहेच की.
हो.
आणि आम्हाला ऐच्छिक भाषा म्हणून हिंदी शिकायला आवडेल, जर्मन शिकायला आवडेल, संस्कृत शिकायला आवडेल, फ्रेंच शिकायला आवडेल. ज्याला त्याला ते ते स्वातंत्र्य असायला हवं.
हो.
आणि अ, मला असं वाटतं, की अ, परत-परत आम्ही सगळे तेच बोलण्याचा प्रयत्न करतो आहोत, पण ज्यांना ते कळेल, की त्यांनाच ते कळेल.
हं.
म्हणजे जे सुज्ञ माणसं आहेत. सी सुशिक्षित आणि सुज्ञमधला जो फरक आहे, तर सुज्ञ माणसांना हे नक्कीच कळेल, की आम्ही हिंदीच्या विरोधात नाही, आम्ही सक्तीच्या विरोधात होतो.
हं. हं.
आणि आता जो जी आर आलाय त्याचं स्वागत आहे, आनंद आहे. मराठी माणसाचं हे यश आहे. ही वज्रमूठ कायम अशीच राहू देत आणि अ, लोकांपर्यंत म्हणजे आपण सतर्क राहूयात, की ह्याच्यापुढे जेव्हा-जेव्हा मराठीवरती, महाराष्ट्रावरती असे अशा कुठल्याही पद्धतीने अन्याय होईल, तेव्हा आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असं अ, म्हणजे हा अट्टाहास राहू देत.
हं. हो. अगदी. उमेश?
नाही, वेगळं काहीच नाही माहिती, सगळेच मुद्दे क्लिअर झालेत. मम.
<laughs> आणि या चित्रपटात तुम्हा तिघांची हे त्रिकूट पुन्हा एकदा बघणं महत्वाचं ठरणार, तर त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हा तिघांनाही.
Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Ganpati Bappa Morya.
Morya.